Hello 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 hello
hello. केवढी माशी?
Hello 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 छोडेन hello hello hello.
सांभाळो नायक भजन तार छोरी बोली कोण
हा
किडी मुती रेल चाली.
हा
हा समुद्रच भरतो रे पेट्या.
हा नाही
कर भजन कोरा तू हजार पहरे चिलो कमी निकाला धरा धरा बोलिए सब जरले तरी चले चालिया बोला ढोला टाके जीवा गळा दोन फरानी गोरा करा करा बोला ढोला टाके जीवा गळा दोन फराना बोले करा करा.
काय
ये दोन साऊंड दबिया एकेन साऊंड छे.
हॅलो
करम भजन को तू हजार पहरे चिलो खालिया
हा हे निकाले दाना जरा टिळू टिळू बोलिये
सब जरले तरी चरे ना चालिया
तू मला डोला टाके जीवा गळा दोन धना निकाला जगो कना काळा.
वलटी वागळ दोन खत भजन कळच.
हा
हे
हाव ने
अरे हुंट कुणस डोकरी कुणास पैलवान कुणास मुतेवाळ कुणास आणि वेरान गेच कोण कुणास उदाहरण मी बोल then जा होतो.
हा वा हा हाव ने हाव ने हाव ने हाव ने
हे कारण वन वलटी वागलचं वन भजन फिजन आहे नाही गीत बोलत छु डपडा.
हाव ने
हा ना डपडा.
हाव ने
हा डपडा गीत बोलत छु.
हा
हा आप काय को रोटल निकळे काही की बाटी कडे रो कधी निकळीच रोटल है कल ए तो हजार पहरे गाडिया ए निघालो जरा जरा चिऊ चिऊ बोलिया ए सब जरा ले तारी तरे चालिया तू बोला ढोला टाके जीवा गळा तो भजन बोले करा करा बोला ढोला टाके जीवा गळा तो भजन बोले करा करा. बोल हो वागळ का नाही तनमान खायनी खावच नाही हे पण मालमत छे नी जो रतांदळो छे ने दिये रतांदळो.
हा हा काय नाही काय नाही हा हा वा हाव ने
हा टांग्या पटकरीच्या भानो
हा
बरोबर.
वा.
ए तिथे काय वागा ना तनमान खातो वलटी वाघ तोन भजन बोलेर कळेनी.
हा.
मग भजन केवढी बोल होतो आणि तू केवढी बोल रची हे.
हा ने. हा. वा.
अरे वागळे ना रद्दीच रे नी काका दिकाय नाही हो ना जेवढीन खावच ववडीनं संडास करायचो आस वागळ छु.
हा हा. दिखाई नाही. हा. हा बा.
हा पंकार उपर पोतड्या भांद्या आहे कसं आत्रा वेंडे सग पंखा पंखा पोतड्या भांदे पंखा चढोवी कधी नु
हा आता मेंढे थोडा ही हा.
हात पुरवी कु काय वर
हात कु पुरवी नाही गोबर पंखा हात कु पुरवी वरो
वो आत्रा खूप फरवी आत्रा काय पीठ बांधे काय
आता काही फीट बांधे काय होन हे
आटकाय बीवे वा पण आवडा पंखा फरचू खूप फरवी.
कु पुरवी येऊ.
हा
हा अरे ये तर सांभळे वाला बेटेच कसे आणि बोलेरच कसो कोणी काही.
हा हा
हा थोडासे मजाके सारू रचव कारण थोडा भजने सामू बळा का की हमारे महाराज में हमेशा देखो करू छु सुखदेव प्यार ग्रुपेर में आऊ करच भले भले फोटो और पण हमें काही बोले रे बा.
वा हा नी
अब काही जरी बोले की हरभरा बाई म्हणे की असं बोल रही की तू माटी श्रीमाटी असं काही बोल रो ऊ एक पाप छ.
कळे नाही काय तो.
हा गुन्हो माफ कसं आहे गुन्हो रे माफ.
हा वन झिरो एट.
हा वन झिरो एट बेशा गाडी निकळे.
हा
हा कारण भजने सामू जावा थोडा.
वा हा
अरे माया म्हणजे डोकरी, मन आणि आत्मा पैलवान, नऊ लाख होट म्हणजे नऊ इंद्र,
हा वा वा हा
नावी म्हणजे गुरु, नावी म्हणजे गुरु.
हा गुरु वा
वन राजा को काय को कर कर तो कागद बाचे नगरी झोका खावा,
हा काय
वा.
राजा पूछो राणी ना पकेरू कते थी. राजा केला गो कडकड तो कागद बाजे नगरी झोका खाव, राजा पूछो राणी न पकेरू कते त्याव कते ते पकेरू ऐक लागो तारा आखीर माई कचरो कुपर गो.
हा वा.
अरे आकी माहिती हुंट कारेवाओ नावी, नावी म्हणजे गुरु, नावी म्हणजे गुरु.
हा. वा. गुरु. वा.
आणि नऊ लाख इंद्र फक्त भक्तिमय वीरान गे हो मुते वीरान चले गे आता मुती भी एक किडी
हा ने. <laughs>
है. हा बरा बाई म्हणजे क्या काही बोलू खरं सर काही नाही बाई म्हणजे क्या आप लढाई मारायला लगा दो तीनशे बाई नापटे नाही दोजणी हो.
हा. हा.
हा तीनशे जणी नापटे नाही हो.
मुखपाठ रचून दे महाभारत मुखपाठ, रामायण मुखपाठ, शे मुखपाठ. हा करण थोडा विशेष मुजा. हा हा छोटोसो भजन कुचुमा काय आज दिटोगानी नवीन किडी एक झाडा मरदाने बारे.
हा भाई.
आज दिटोगानी नवीन किडी एक झाडा मरदाने बारे. आज दिटोगानी नवीन किडी रे एक झाड माई मरतानी पडी वेरी.
जा. हा हावने
हम वाटे ती अरे आणि एक किडी पडी किडी मरतानी भगाम लोक उभरन देख रे वो किडी ना पण किडी रकस.
वा देख रे.
आज दिटोगानी नवीन किडी एक झाडा मरदाने पारे. आज दिटोगानी नवीन किडी एक झाडा मरदाने पारे. बोल उभे ते लोक. बोल बोल. हा वर रांग कसो सरा देखा. वर दिटो केवारी पारी एक झाडा मरदाने पारे.
तापरे चाल मग.
वो किडीन देखे लोक उभे रे पण किडी राखरा विकरा मग तो किडी छच कस भाई अशी पण किडी रंग कसो रे रे आणि किडी रंग कसे गो कारण एके भजने माई केदा आज दिटो गाणी नवीन किडी एक झाडा मरदाने पारे.
हा हावने हा
आज दिटो गाणी नवीन किडी एक झाडा मरदाने पारे. बोल बोल. गेला आखी एकी सिंगा करीचा परी परी एक नावाय भरण पारे. आज दिटो गाणी नवीन केरे एक नावाय मरण पारे. हो किडीप कसरा वर पुढे भरा पाच रांगा आणि एकीस आकी आणि ग्यारा शिंग वो किडी आणि वजी वो किडी हेटी पडी पडीच देखरीच लोकून.
वा वा. हा सिंग. हावने हावने
पण लोक काय किदे रा वो खाडो करे सारू ढेरी आकाठ. बोल बोल. खाडो करे सारू ढेरी आकाठ शिडे से बला तीन से साठ हारू बाराती भरोसे गाडी एक मरण पडे.
आज तो ज्ञानी नवीन केरी गंगा माया मरण पारे. और खालो कारे ढेरिया जाता नहीं करल खालो कारे सारू ढेरिया काठ शिडे चेपल तीनशे साठ आणि हरवडा ती गाडी भरनाके उजी किडी शिल्लक छ.
हा. वा वा वा. हा. हा उजी किडी शिल्लक. हा
मस्त मोठ किडी તમાર
किडी छ पचावडी
समुद्र भरी एक किडी एक किडी जो आता तीनशे साठ भाग पाडे बी शिलक मस्त किडी.
शिल्लक पडी छु हा खालो कारे सारू ढेरिया काटे चप्पल शिडे तीनशे साठ आणि हरबडा ती भरे गाडी ने म्हणजे किडी शिल्लक छ.
हा हा
पछू किडी कुणा
हा हा
कुणशा चप्पल शिडे मा
धुनो लागे सार रात.
हा वो बाई फाई नाही भजन आहे हा
हा वर किडी समुद्र भरीस कसे.
समुद्र बेरा बाई आसकस लागे किडी काय आतीन जारीची कोण गंगा फरकी बी काय वर्षा है. हा पण गमत काय वेगो आज दिडो गाणे नवीन केरी आज दिडो गाणे नवीन बोल बोल समुद्र साठा ओ कोणा सबिया केरी ओ पेटे माहिती निकळो मूत तो समुद्र भरा गे सात
हा हा
और पेटे में काटे तो मूत निकलो तो सात समुद्र भरा गे.
हा मस्त किडी
हा किडी चावडी हा हा सात समुद्र एवढी काय जिल्हे रीती एक बाई वस किडी राहू.
किडी आचला सात समुद्र. हा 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 भरपूर.
हा एवढी ती बेटी तिने हा वस किडी राहू.
हा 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 हा
हा करण भजन कोर. हा ए यारी बेटो माझो बेटी माझ्या मारे जमाई दुधो मारे मारे बेटो माझे बेटी माझ्या मारे जमाई दुधो मारे मारे. यारी पेटे माझे बेटी मंडपे मारे जमाई सुतो पाळणे मा.
जमाई सुतो पालणे मा वा
जे छोरी वाया करू केरी ती हा वेतडू पाळणे पाळणे म्हणजे
हा
की जायनी लोक ये की आज वेतरून मोठो करून वाया कराय तोच ठीक जो તમાર.
छोराच हा वाया करायला लागत છે ऊन करावं तो मन आई नाही केलं तर मग जरूर वाया करावं છું.
हा हा हम्म छोरी मंडपे मान वेतरू पालने
हा वेतडू पाळणे मा छोरी खेळीच म्हणून वाया करेल छ.
आणि या हा हा
हा ए यारी बेटो बेटी मारे जमाई दुधो मारे मारे यारी बेटे बेटी मारे जमाई दुधो मारे मारे.
बोल
बोल बोल बोल.
वाजदानी बेटे तो काही कटी जमाई जुधो बालाने माया
वा वा वा.
हानोला कामेली भला पुराणा पोथी.
हा.
ममार मने ती वात कोणी केरो वात शास्त्रे माहीर छ वात शास्त्रे माहीर छ आणि वात महाभारते माहीर छ.
हाव ने. हाव. शास्त्रे माहीर छ. हा. हाव ने.
यन भजन आवच काही तपासू आज मग.
हाव.
हा
डॉक्टरची काय तू
हा वाचतो आज काय
तपासते आज काय स्टेथोस्कोपचं काय तारकंकच.
डॉक्टर सुमा वोच बीमारी डॉक्टर सुमा
हा हा नाडी नाडी पकडते आज काय केलो नाना.
अरे वोच बीमारी डॉक्टर सुमा
एम बी बी एस वरच
ना बकम बकम केसेस ऑपरेशन करना को वोच बीमारी डॉक्टर सुमा ए यारी बेडो
बोल बोल.
अठारह दन तो पर काय अठारह दन म्हणा.
हा हा
शांत.
आणि म्हणजे रिशेम भारी आवाज आवाज कसे बाईच बाई बचका देरी छान वात. हा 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 केवढ चली गेलो
पबजी रमेन की
फबजी न रमरी मासी.
हा
फबजी मतलब फबजी फबजी कस फसगी मालम से.
हा हा
हा ए ए आयना वाल्या छोराला मालम से नहीं बेटा. फबजी रमेची तू फबजी
हा
रमेची कोणी बापू रमच कच रे भगवान मत रमोल जवानो फबजी मोठी बागी दानी बादगी कोई नियम दानी गोंदगी सखी देवी प्यार वेगी अदो का जो बनाई प्यार वर लाल करा धवदार तरी कोणी किती विचार इंडिया बाबा विचार रे इंडिया बाबा रे। रे बेटा फबजी फबजी मा पाकिस्तानी फसगी।
हा.
निस्ता धणी शारू बरेवाली छरी। अरे हावनी पाकिस्तान ते इंडिया में डिग्री आई।
हा. चार चार बॉर्डर ओलांडन आहे.
पाकिस्तान ती ये इंडिया मा डिग्री आई। ये रात्रा जाडो तो हे दर्जे छोडी आई।
हा.
आणि मारसरी गे सुकले पाकले लार चली आई।
आहा.
તમારો પેટ બળજા चार छपच्या पर तारा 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 जाडो नहीं भ्याऊ आसोच पडो सारी।
सोबत. हा. हा.
जेन छोडी आई रे जेन छोडी आई। करल मत रमोर जवान फांसी ओती पाकिस्तानी फसगी ओ इंडिया आटानी घुसगी सती देवी प्यारा रेगी असोटा जो बनाई प्यारा और लारा जरा सब प्यारा तारी कोरी किती विचारा रे इंडिया बाबा तारी तारी कोरी किती विचारा रे इंडिया बाबा तारी वो तो चारा वाला नी बाजारा कोणी किती जीवरी खदरा। वा वा वा। मशी छोडी आई रसोतारा ऊ डिग्री आई दुसरे लारा। किंमत किती कोणी किंमत बाल बच्चार का
हा. का पबजी सारू.
पबजी शारू कोणी रे धणी शारू।
हा, पबजी म्हणतो किती हो.
पबजी शारू कोणी धणी शारू।
हा. आमने कत खेती आवानु.
हैं તમે કેતું આઈ તમે करण कहा केरेचा एक याडीन के तो शे याडी नाव पण शे याडी अशी छे शे याडी अशी छे नी।
आमने खेती आहे नी तोन खेती आ. हा, खेती आहे नी. हा. हा हा अशी छे नी. हा हा.
जते ताणो તમે हमें किंमत कळेली किंमत जते ताणो किंमत कळेली।
हा हा. किंमत कोणी कळ. हा.
एक बात कह दो ज्ञान ज्ञानी चीज केरकंच ज्ञान केरकंच नायक ज्ञानी कोण छे
हा. ज्ञान. हा.
कोणी આપણે ज्ञान देखा ज्ञान केरकंच
हा नी.
पोती वाचाय का ज्ञान छे
ज्ञानी.
हवा करी का कोणी का આપણે दोई बात उत्तर छे हवे की उत्तर छे नाईन बी उत्तर छे तुझ वाचायची पोती वाचायची हानू कोणी केरो मा ज्ञान केरो छु ज्ञान ज्ञान केरकंच बरोबर।
हा. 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 एक. हा नी. हा.
एक बाईन कतरी साडी रेणू साडी
मिनानी एक पेरी तर बारा मिनार बारा.
चोवीस पकडलं.
हा.
चोवीस पकडलं.
हाव नी.
म्हणजे कनाई मनाई पेरेरी.
डबल पंधरा तरी.
जेरेकन चाळीस साडीचे.
हा.
चाळीस साडीची एक बाईकन साडी.
हा हा.
चाळीस साडी गरज काही?
हा हा.
पण ज्ञानचं काही आपल्या कन?
छेनी.
एक छोराच.
हा.
एक छोराचं सत्तावीस खोलीर घर भाग मेलेचं.
हा हा.
एकच छोरा.
वा.
सत्तावीस खोलीर घर.
काय जर गरज?
गरजचं काय काही सत्तावीस तांडरी करायचं कोण?
हा हा.
टाइम येगो आता जल्दी.
हा. हा.
काय पबजीची भरती हुई कोणी हमा.
हा नी.
हा, भजन मार्ग अठारा कोटडी, अठारा कोटडी. कुणशी मुंडे माहिती वाद निकल की म्हणजे सोपणे कोण मालच. हा, आपण काय दिचार वेंगण ओलडाम घालले घे म्हणजे बैंगन.
हा. हा.
दिचार वेंगण ओलडाम घालले पालदेन जाऊन मग.
संक्रांती तर वेंगण थोडा वगत.
हा, वेंगण थोडा कसं.
हा.
हा, लाडू, बर्फी, जिलेबी, बोर, अंगूर, केळा आलंच.
हा.
हा, काने पाने वेंगण वेचून मग.
हा हा.
आपणे कन माल काढे.
ओरिजिनल.
ओरिजिनल जसो चा वसो.
हा.
समाज चले गे.
हा हा.
समाजेर काही केर हमें ना.
हाव नी, हाव.
आणि हमार समाज जारोज केवढी.
वा वा.
आणि कुणशे दिशान लगायर छे.
हा हा.
हा, आपण वसो सामळे नाही कोणी काही.
हा हा.
करण टाइम योगो नी अंग्रेज के दिन हो.
हा.
आजो आजो.